ज्येष्ठ नेत्याला भेटायला नेते, नेते जातच असतात छगन भुजबळ शरद पवारांना का भेटायला गेले ते मला माहीत नाही मला वाटतं की भुजबळ हे चर्चा करायला गेले असतील त्यांनी काल बारामतीमध्ये सभेत शरद पवार यांच्यावर टीका केली होती त्याचा खुलासा करायला कदाचित छगन भुजबळ हे गेले असतील भुजबळ यांना मजबूत शरद पवारांनीच केलंय त्यामुळं देखील ते भेटीला गेले असते अशा विविध शक्यता अंबादास दानवे यांनी शरद पवार आणि छगन भुजबळ यांच्या पंधरा जुलै रोजीच्या भेटीवर वर्तवल्या आहेत आता का भेटायला गेले हे तर जशी तुम्हाला बातमी माहिती तेवढीच मलाही माहिती आहे मी काय अजून कोणाला फोन केला नाही आणि विचारलेलं नाही परंतु शरद पवार एक ज्येष्ठ नेते यांना भेटायला महाराष्ट्रातलं काय देशातलं कोणी लोक जाऊ शकतात असं मला वाटतं म्हणून गेले असते महाविकास आघाडी ऑलरेडी मजबूतच आहे त्यामुळं या महाविकास आघाडीच्या मजबूतीला कोणी काही करू शकत नाही लोकसभेत ते दिसलेलं आहे त्याच्या पुढे पाऊल विधानसभेला महाविकास आघाडीचं राहील मला वाटत नाही असं काही असेल काही चर्चा करायला ते गेले असतील परंतु मला वाटत नाही भुजबळ वगैरे असे काही महाविकास आघाडी येतील वगैरे असं काही दिसत नाही त्याचं टीकेचं जे केलं त्याचा खुलासा करायला गेले असतील कारण शरद पवार साहेब आणि छगन भुजबळ साहेब हे एका ताटात जेवणारे लोक होते खरं तर छगन भुजबळांना खऱ्या अर्थानं राजकीयदृष्ट्या मजबूत कोणी बनवलं असेल ते ते पवारसाहेबांनी आणि त्यांच्यावरच त्यांनी टीकाटिपणी केली म्हणून त्यांच्या मनाला काही वाटलं असेल म्हणून एखाद्याच भेटायला गेलेलं जा असू शकतात